मुख्याध्यापक म्हणून शाळेत नेमणूक, पण शिक्षकाचाच काही मागमूस नाही. नागपूर पोलीस मुख्यालयात दिलेल्या तक्रारीवरून बोगस कागदपत्रांच्या आधारे मुख्याध्यापकाची नियुक्ती झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. लाखनीच्या कोंडके शाळेतील हा शिक्षक घोटाळा आता उघड झाला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. शिक्षण विभागात फसवणुकीचा नवा अध्याय नागपुरात उघड झाला आहे. लाखनी तालुक्यातील कोंडके या शाळेवर एका इसमाची मुख्याध्यापक म्हणून नेमणूक करण्यात आली होती. मात्र त्याने बोगस आयडी आणि बनावट कागदपत्रांच्या आधारे ही नेमणूक मिळविली असा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणाची तक्रार नागपूर पोलीस मुख्यालयात दाखल झाल्यानंतर पोलिसांनी सखोल चौकशी केली. चौकशीत स्पष्ट झालं की संबंधित व्यक्तीने शिक्षक म्हणूनही काम केलं नव्हतं, पण त्याची कागदपत्रे पूर्णपणे बनावट होती. तरीही त्याला मुख्याध्यापक पद मिळालं हे आश्चर्यजनक आहे. पोलीस उपायुक्त राहुल मदने यांनी याबाबत माहिती देताना सांगितले की आरोपीला अटक करण्यात आली असून या बनावट नेमणुकीसाठी कोण कोण जबाबदार आहे याचा तपास सुरू आहे. या घोटाळ्यात आणखी कोणी कर्मचारी किंवा अधिकारी सामील आहे का हेही लवकरच समोर येण्याची शक्यता आहे.
त्याच्यामध्ये आमच्याकडे एक तक्रारदाराने तक्रार दिल्यानंतर त्याच्यामध्ये बोगस मुख्याध्यापकाची नेमणूक केली आहे की तो पूर्वी शिक्षक नसताना सुद्धा त्याची त्या ठिकाणी लाखनी या ठिकाणी शाळेवरती नेमणूक, जो कोंडके त्या ठिकाणी मुख्याध्यापक आहे त्याची नेमणूक त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्याच्या संदर्भात जे शालार्थ ID त्याला प्राप्त झालेला आहे तो शालार्थ ID हा बोगस असून किंवा तो पूर्वी शिक्षक नसताना सुद्धा तो शालार्थ ID त्याला प्राप्त झालेला आहे. अशा प्रकारची तक्रार आल्यानंतर सदर पोलीस स्टेशनचे आमचे पोलीस निरीक्षक ठाकरे साहेब, इतर त्यांचा स्टाफ यांनी सदर चौकशी ZP आणि उपसंचालक डेप्युटी डायरेक्टर एज्युकेशन यांच्याकडे चौकशी केल्यानंतर हे बाब आमच्या निदर्शनास आले की कुठेतरी हा प्रस्ताव बोगस डॉक्युमेंट बनवून तयार झालेला आहे आणि त्याला स्क्रुटिनी समितीने त्या ठिकाणी त्यांचा स्पष्ट अभिप्राय असताना सुद्धा की हे कागदपत्र बोगस आहेत आणि त्या ठिकाणी आपल्याला त्यांच्यावरती कारवाई करावी लागेल हे त्या ठिकाणी रेकॉर्डवर असताना सुद्धा डेप्युटी डायरेक्टर यांनी त्यांना ते जे काही शालार्थ ID issue केलेले आहे त्याच्या अनुषंगाने आपण त्या ठिकाणी जे तत्काळ डेप्युटी डायरेक्टर नरड आणि जो मुख्याध्यापक आहे पुंडगे यांना आपण रात्री या ठिकाणी अटक केलेला आहे आणि पुढील कारवाई यामध्ये जे काही बोगस डॉक्युमेंट बनवले आहे, जे काही शिक्षण अधिकाऱ्याकडून तो प्रस्ताव आलेला आहे त्याच्या अनुषंगाने सुद्धा आमचा तपास सुरू आहे. त्याच्यामध्ये इतर कोणी आरोपी आणखीन आहेत किंवा त्या ठिकाणी तो बोगस प्रस्ताव बनवण्यासाठी ज्यांनी मदत केली आहे त्याच्या अनुषंगाने आमचा तपास सुरू आहे. त्याच्यामध्ये आपण त्यांना गडचिरोली आणि भंडारा या ठिकाणून चौकशीसाठी बोलवलं होतं. चौकशीनंतर त्यांना अटक करण्यात आलेली आहे.
त्या शाळेने हे कागदपत्र दिले इथल्या नागपूरच्या शासनाला, त्या शाळेवर काही कारवाई?
नाही, त्या संदर्भात ज्या शाळेने त्या अनुषंगाने प्रस्ताव गेलेला होता त्या शाळेने सुद्धा त्याच वेळेस त्यांना कळवलेलं होतं. डेप्युटी डायरेक्टरना त्यासंबंधी पत्रव्यवहार केलेला होता की अशा संस्थेत अशा शिक्षकाचा प्रस्ताव आमच्याकडून गेलेला नाहीये, त्यामुळे त्यांचाही रोल त्या ठिकाणी त्यांनी क्लिअर केलेला होता. तर त्याच्या अनुषंगाने आणखीन आमचा तपास सुरू आहे की डॉक्युमेंट कुठून उपलब्ध झाले, कुठून गेले, तो तपासाचा भाग आहे. त्याच्यामध्ये इतर कोण आरोपी सहभागी आहेत का याचाही आम्ही निश्चितच त्याचा तपास करू.
तर कोंडकेंनी जो यादव नावाच्या शाळेचा उल्लेख केला होता, त्या शाळेने स्पष्टीकरण दिलं आहे का की त्यांचा आमच्याकडे काय?
हा, त्याच्या संदर्भात त्यांचा पत्रव्यवहार झालेला आहे, त्याच्या अनुषंगाने पण आमचा तपास सुरू आहे.
सर, जे 580 शिक्षकांची बोगस भरती झाली त्या प्रकरणात या सगळ्या बाबींचा फायदा होणार आहे का तपासात?
नाही, त्याच्या संदर्भात ती कल्पना नाहीये त्या बोगस शिक्षकांच्या आणि त्याबाबत आम्हालाही कल्पना नाही. जे काही आमच्याकडे गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही तपास करत आहोत.
सर, नरड यांनी सुद्धा एक तक्रार काहीतरी दिली होती. त्या तक्रारीत नेमकं काय म्हणलं होतं? एक मला वाटतं आपल्या पोलीस स्टेशनला की सायबरलाही दिली होती.
त्याच्या अनुषंगाने जी काही तक्रार त्यांनी दिलेली आहे ते पण आम्ही माहिती घेत आहोत की त्यांनी काय तक्रार दिली होती, त्याच्या अनुषंगाने सुद्धा तपास केला जाईल.
बोगस कागदपत्रांच्या आधारे सरकारी पद मिळवणं म्हणजे संपूर्ण व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह आहे. नागपूर पोलिसांनी वेळेत कारवाई करत एक गंभीर प्रकार उघडकीस आणला आहे. आता पुढील तपासात आणखी किती नावे बाहेर येतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे.